हाय गाईज, कशा आहात तुम्ही सर्व? मजेतच असाल. तर आज आपल्या माझ्या आत्याच्या मुलीची चहा पाणी आहे, तर आज आपण चहा पाणी बघायला जाऊया. चला तो बा. इथे नवरी पाया पडते बघा, चालली आता. म्हणजे आमच्यामध्ये मामा घेऊन जातात, तर पप्पा घेऊन जातात आहेत. आलेलो आहोत, बालवाडी घेतलेली आहे. मुलाकडची सगळी मंडळी इथे बसलेली आहे. पिल्लू कसं मस्ती करते, चिडवून दाखवते पप्पांना, तिच्या पप्पांना चिडवून दाखवतोय. हा बघा, हा हा आमचा नवरदेव आहे. इकडची मंडळी, इकडची आमची मंडळी. ही नवरी बसली आहे बघ कशी.
आलेल्या सगळ्या पाहुणे मंडळींना काळजी ग्रामस्थ मुंबई मंडळ, बापू ग्रामस्थ मुंबई मंडळ, आम्हाला या चहापाणी निमित्त हे जिगर संजय गाबरे यांचा मुलगा आणि अनिल निगडे साहेब यांची मुलगी आणि चहापाणी कार्यक्रमाला जो आम्हाला आमंत्रण केलं त्याला आम्ही सगळे उपस्थित आहोत. माझी विनंती आहे की आपण कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया.
दोन्ही ग्रामस्थ उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचा आभार मानतो आणि विद्यार्थी सत्कार.
येणार आहे त्याच्या व्यतिरिक्त आपण सुरू करतो. झालं.
सध्या ते अनिल निंबे आहेत. बरोबर. दोन्ही ग्रामस्थांना मी यासाठी आमंत्रित केलं सगळ्यांना. आणि गावचे ग्रामस्थ मुंबई, बापू गावचे ग्रामस्थ मुंबई. चहापाणीच्या कार्यक्रमाची म्हणजे एकत्र सगळे केले सगळ्या लोकांना. बरोबर आहे. लग्नाच्या निमित्ताने या सगळे जमलेले आहेत. चहा पाणी तुम्ही एकमेकाकडे प्रेम आहे तुमचं, कसं करून करताय तुमच्या तुमचं प्रेम आहे कसं करून करताय आवडलं तुमचं?
दादा जयेश घोलप तुम्ही ओळखतच असाल, आता खूप फेमस झालाय तो पण आलाय आमच्या चहा पाणीला. ताईच्या
चाय पाणीला आलेली मंडळी.
ही आमची नवरी बाई शेतूताई. हे सगळे नवरीच्या ऑफिसच्या मैत्रिणी आहेत सगळ्या. ही बघा नवरी बाई आणि ही तिची बहीण.
करवलेलं.
करवली.
करवलेलं माणूस ना.
आमच्या इथे चहापाणी अशा प्रकारे साजर केले जाते. तुमच्या इथे कशी केली जाते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता तर सगळं कार्यक्रम आटपला आहे, सगळे जेवले, पाहुणे पण आपापल्या घरी गेले आणि आता खूप थकलो आहोत, त्याच्यामुळे आता बाय बाय. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बाय.